हातात ते असतात त्याच्या माईचा पगार बबन कर्म केला त्याच्या बापाचं पेन्शन बबन रालोनी कर्म केलं नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये तुझ्या बापाला फेरणीला दिलेत तुझ्या माईच्या तुझ्या बहिणीच्या तुझ्या बायपूच्या नावावर लाडच्या बहिणीचे पैसे आले तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळे तुझ्या हातातलं ते डबड मोबाईलचं आमच्यामुळे भाऊ मला सांगा तुम्ही वक्तव्य केलेलं आहे तुम्हाला निमत्तं काय म्हणायचं होतं आणि आता तुमचं निमतं त्यावरती काय स्पष्टीकरण आहे वाटूर फाट्यावरती जो कार्यक्रम होता तो प्रत्येक घरावर सोलार लावण्याचा होता शासकीय कार्यालयावर जिल्हा परिषदच्या शाळेवर संपूर्ण गाव सोनारवर करायचं होतं आठ गावामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम झाले वाळू मोफत देण्याचा कार्यक्रम होता त्याचे पास वाटप करण्यात आले आणि या कार्यक्रमामध्ये बोलताना मी असं म्हणालो की कि केंद्र सरकारच्या ज्या कल्याणकारी योजना आहेत राज्य सरकारच्या ज्या कल्याणकारी योजना आहेत या योजना गावापर्यंत नेण्याची जबाबदारी माझी आणि माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांची आहे मात्र कल्याणकारी योजना राबवत असताना गरिबांना याचा लाभ देत असताना शेतकऱ्यांना लाभ देत असताना काही राजकीय पक्षाच्या नेत्यांनी काही दहा बारा पोरांचं एक टोळक तयार केलेलं आहे आणि हे टोळक टोल करत राहतो कुच्चर वाट्यावर बसून असं मी म्हणालो आता टोल करणाऱ्यांना मी बोलायचं नाही त्यांनी पाच वर्ष माझ्या विरोधात टोल केलेला आहे प्रधानमंत्र्यांच्या विरोधात टोल केलेला आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या विरोधात टोल केलेला आहे मी त्यांना बोललेलो आहे आणि मी काय म्हणालो तुमच्या घरात केंद्र सरकारच्या पाच हो योजनेचा पैसा येतो तुमच्या घरात राज्याच्या योजनेचा पैसा येतो तुमचं कुटुंब त्याचा फायदा घेतो आणि त्या पैशातून तुम तुम्ही मोबाईल घेता त्या पैशातून तुम्ही कपडे घेता हे सगळं सरकारनं दिलेलं आहे खोट नाहीये हे टोळकं आहे आणि टोळक्याला सुद्धा आम्ही असं काही आडवत आहेत त्यांच्याही कुटुंबात पगार चालू केलेल्या आहेत त्यांनाही लाभ देतो त्याच्यामुळं आमची खेड्यातली भाषा आहे एखादं पोरग शाळेत जात नाही आई वडिलाचं काम करत नाही त्याला आपण म्हणतो की काट्ट आता आमचं काम करत नाही ऐकत नाही काट्ट बिघडलं म्हणतो आपण आपण वडलाला बाप म्हणतो ग्रामीण भागात आपण आईला माय म्हणतो मग आता हे खेड्यातली भाषा आहे आणि मी माझ्या आयुष्यात चाळीस वर्ष शेतकऱ्यांची सेवा केली पंचवीस पंचवीस हजार लोकांचे मोर्चे काढले दुष्काळ आहे अतिवृष्टी आहे गारपीट आहे लोकांना मदत मिळून दिली सरकारची एकूण एक योजना राबवली आणि जनतेची सेवा करतो म्हणून तेरा वेळा निवडून आलोय जनतेची सेवा करतो म्हणून पाच वेळा विधानसभेला निवडून आलोय मंत्री झालोय जनता माझ मायबाप आहे आणि मी जनतेसाठी काम करत राहील मात्र काही राज्य पातळीवरचे नेते गरळ ओळख माझ्या विरोधात त्यांना काय गरळ ओकायची तर ओकू द्या मी शेतकऱ्यामुळे आहे माझे कपडे शेतकऱ्यामुळे आहेत माझं जीवन सगळं शेतकऱ्यामुळे आहे ना मी मान्यच करतो माझ्या आयुष्यात कधीही एकाही सामान्यातल्या सामान्य माणसाला मी कधी वाईट बोललो नाही सामान्यातल्या सामान्य शेतकऱ्याला मी कधी वाईट बोललो नाही आणि मी जिवंत तोपर्यंत रक्ताच्या शेवटच्या शेंबा थेंबापर्यंत मी काही बोलणार नाही मात्र काही लोक विनाकारण याच पिंपळाचं पान पडलं तर पिंपळगाव चढाल अशा प्रकारचा कलमा करतायत हे निराधार आहे हे खोटं आहे मी शेतकऱ्याच्या विरोधात बोललो नाही पण मला काय आहे मी शंभर वेळा शेतकऱ्यांची माफी मागेल मला काय अडचणी बोललोच नाही मी राजू शेट्टी आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्स ला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा